So hello guys, स्वागत आहे तुमचं Sonali kamble या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता वाजलेले आहेत 11 वाजून 10 मिनटं आणि हे रात्रीचे 11 वाजून 10 मिनटं झाले. तर आम्ही 11 ते 11 वाजून 10 मिनटं आता चाललोय कुठे, सो तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, मग मी दाखवेन मी कुठे कुठे चालले. खरं तर हा नाईट आउट व्हिडिओ आहे आपला, सो फॉलो.
त्यामध्ये काय आहे? काय?
बनाना मंकी असतो ना तसा. बाहेरचं एकच थांब.
Back.
धर. सो let start. चला सोबत नाईट आउट. स्माइल कसं कर. Hi, bye bye, come come come. Lift पण येत नाही आमची टायमावर लवकर. आली आली आली, चल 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 चल. ए स्पर्श, कारने जायचं की बाईकने? त्याला बाईकच आवडते, त्याला कार आवडतच नाही. बाईकने नको, कारने जाऊया. कारने नको ना रे, कारने जाणार आहोत. ए स्पर्श, ए स्पर्श, तू बोल. Hello guys,
पैसे भरलेलं संपले लगेच.
it's me, it's me. So आता फर्स्ट ऑफ आपण इकडून निघणार आहे आपल्या पनवेलमधून आणि आपण उलव्याला फर्स्ट जाणार आहे. उलव्याला मम्मीला पिकअप करणार आहे आणि तिथूनच आपण सेतूवरून जाणार आहे. तो तुम्ही पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा नक्की, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आपण फर्स्ट टाइमच असं रात्रीचं जातोय असं नाही, ह्याच्या अगोदरही गेलेलो आहे पण ब्लॉग बनवले नाही आहेत. सो आज विचार केला की आपण ब्लॉग बनवूया की नाईट आपली मुंबई रात्रीची कशी दिसते ते सगळ्यांसोबत आम्ही शेअर करणार आहोत. आपलं पनवेल खूप शांत झालेलं आहे, खूप रात्र झाली आणि आपण त्याच्यामध्ये भटकायला चाललोय रात्रीचं.
भटकंती.
आपण बघूया रात्रीची मुंबई कशी दिसते.
या या इकडे या इकडे बसा बसा.
काय व्हिडिओ काढताय?
कुठे चाललात?
कुठे चाललात?
ए थांब, पिलूला भेटायला ना आजोबा.
बसा. तुम्हाला रात्र बित्र काय हाय, फिराय निघालाय तुम्ही? ऐ, ऐ, ऐ.
इकडे इकडे मागे मागे.
तुम्हाला काय आहे का?
तुमच्या दोघांचं करा, असं पण करा, बंद करून करा.
की मला पाठवलं.
स्पर्श, कुठे निघाला तू?
आजोबा येतात ना त्याला भेटायला.
हा?
का?
बाबा येतात, बाबा स्पर्शला भेटायला, कारण नाईट आउटला बाबा आमच्या सोबत येत नाहीये, फक्त स्पर्शची ग्रँडमाच येते. तू सांग.
हाय. कुठे आहे बाबा? कुठे आहे बाबा? ते बघ, ते बघ, हात खाली जा.
इथून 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 इकडून.
बाबा आता. चला म्हणा, चला. पिलू मग.
काय?
हे काढ आणि बाहेर घे मला.
ए बस बस म्हणा, बस चल.
बोल आजोबाला, बस बस बस.
बस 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 ना बस.
पिलू
ये.
तू येत नाही, जातो बाबा बरोबर.
बाय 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 कर. मी नाही बाहेर येत, जा.
बाहेर ये. आजी बाहेर ये.
मी नाही, मी नाही.
नाही म्हणजे आगाव आगाव बोल तिला. आगाव आहे काय तू? आगाव आहे की
तू शॉर्टकट.
हट दुखी ना ना.
हा बुका.
गोळी गोळी.
गुई गुई.
गोळी घालतो बाबांना, घालू का गोळी बाबांना?
पोलीस आहे पप्पा
बाबांना गोळी घालू?
डॅडा पोलीस.
दादा पोलीस आहे लगेच. बेबी शार्क करते बघ.
हाय बोल, हाय गाय.
हाय बोल, हाय. अरे बेबी शार्क कुठे पडला बघ ना, सगळे बघतात त्या ऑफिसमध्ये.
आता आम्ही ठाण्याला आलोय, ठाण्याला तिला पिकअप करतोय. म्हणजे आम्ही आधी पनवेलला गेलो, पनवेलवरून उलव्याला गेलो, उलव्यावरून आता ठाण्याला आलोय आणि आता ठाण्याहून मुंबईला जाणार आहे.
मी नाही इथनं हलणार, तुम्ही माग फेकून या मला.
आतू आतू.
इधर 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 से आओ. नाही, मी नाही, मी नाही सरकणार.
तिकडून आहे की. अगं खिडकी त्यांना तिला बघायचं.
त्यांना स्पर्शला भेटायचंय म्हणून.
साईड साईड साईडला.
हा काय जावा.
आता
हे काढ, हे उघड.
नाही येते. हाक मार, हाक मार मामाला.
काय
कसले जोरात हाक मारते मामा.
चला.
आतू.
ए आता इथं इथं.
आतू मागे.
दादा पण आला. गई गई गई.
गाडी.
बाई बाई.
ए अरे मामाला मामाला
ए, पुढे घे ना सीट जरा तुझी.
मामाला भेट, मामाला. सीधा नाही, पुढे घे ना आजीचे.
मामाला भेट ना.
अरे मागे गेली.
ओढ पुढं, ढकल पुढं.
ए पिल्लू, जातो मामा बरोबर.
ए मामा मामाला
बस, तू पुढे ये, पुढे ये.
आत्तू लगेच
मामाला म्हणा चला चल मामा.
चल.
चल ये.
पप्पी दे ना, पप्पी दे ना मामाला, दे ना.
पप्पी.
पप्पी दे ना मामाला.
असं नाही, उभं राहून, उभं राहून.
उभा.
हा, लाईट लागली.
उमा दे, उमा दे लवकर.
उमा दे, उमा दे, जायचंय आपल्याला.
ये बघ.
लाईट लागली, लाईट.
अरे उमा दे ना, उमा दे ना मामाला. किती वेळ झाला
चल.
अरे उम्मा दे की.
तुझं? अरे पिल्ल्या, उमा दे ना, उमा.
अरे व्हिडिओत बघतोय तू.
अरे थांब जरा, त्याला उमा देऊ दे, उमा.
ए उम्मा दे, उम्मा दे,
उमा, उमा दे
चल.
उम्मा दे.
मामाला, उमा दे.
पप्पी पप्पी द्यायची.
अरे
पप्पी बाहेर नाही काढत.
पप्पी दे ना.
मग मामा पण येतोय ना, पप्पी दे मामाला.
मामाला म्हण चल बस.
बस बस.
कुठे बसतो?
बस बस.
जागाच नाहीये, कुठे बसणार?
तुम्ही उघडा ना दरवाजा, त्याला जरा द्या त्याला. किती ते पण आठवण काढत होती त्याची.
त्यांना पप्पी.
जा पळ गो.
घ्या हो जरा.
उमा, उमा घे, उमा उमा.
उमा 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 द्यायचं, उमा.
जा.
ये पप्पी पप्पी.
गुळी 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 गुळी.
गुळी गुळी त्यांना म्हण गुळी गुळी.
काय गोळी? ही गोळी
बुका बुका दे.
बुका बुका बुका
काय वरती
बुका रे बुका दाखव ना.
बुका दे.
कुठे जाणार एवढं रात्री आता?
फिर.
ती नालायक आहे ग, एवढं बोलायला लावलं आणि आता मध्ये चालू.
हा बरं, आयुष तू कुठे चाललाय?
ए, आता डबल डबल नाही आम्ही बोलत.
कोण घेऊन चाललंय फिरायला?
हा
फिरायला कोण घेऊन चाललंय तुला?
मामा.
काय बोलतोस? भाचा बोलला तुझा मामा.
हे कोण आहे? कोण आहे? आदू का आतू?
<laughs>
हा ए ए ए कोण हा? कोण आहे हा?
हो, त्याला गोप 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 वाटत उडी मारायला.
गुबगुबीत आहे आमचा अंग.
हा कोण आहे लवकर सांग. कोण आहे हा? गोळी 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 घालतोय मला.
गुळी गुळी.
हे कोण आहे? इथं मला या आयुषला मारते तुम्ही थांब. मारू आयुषला? मारू मारू का? बुक्का मारू बुक्का. ए
ए मारायचं नाही बाबू.
तुला घाबरतात काय?
अरे अरे अरे,
ए मारू नको रे.
असं नाही करायचं. सॉरी म्हण दादाला.
सॉरी दादा.
दादाला म्हण सॉरी. से सॉरी.
त्याच्या डिक्शनरी मध्ये सॉरी हा वर्डच नाही.
सॉरी बोल.
बोलतो तुझ्या मनाला आलं त्याला.
अरे केस.
आता पडला, आता पडला.
सो सॉरी गाईज, मी तुम्हाला म्हटले होते की आपण सेतूवरून जाणार आहोत, पण प्लॅन मध्येच चेंज झाला. आपण ठाण्याला गेलो ताईला पिकअप करायला, त्यामुळे आपण गोवंडीवरून ठाण्याला गेलो आणि ठाण्यावरून मग आपण मुंबईला गेलो.
असा व्हिडिओ काढ ना पुढे.
त्यामुळे मला सेतू दाखवता नाही आला. नेक्स्ट टाइम जर आपण सेतूवरून जाणार असेल तर तुम्हाला नक्की मी व्लॉग बनवेल आणि सेतू कसा आहे ते तुम्हाला दाखवेल. ए का शांत बसलाय
वर शांत बसला ना म्हणून.
स्पर्श? काय झालं बाबू?
डमडम डॉका डमडम.
काय झालं ग माझ्या बाळाला? हाताला लागलेलं. बघू, मला दाखव हात. आईस मधनं पण पाणी येतंय, आईस मधनं पण पाणी येतंय.
बघू.
त्याला झोप आले.
झालं झालं.
इकडं झोप आली.
तो व्हिडिओ मध्ये कंटिन्यू. आम्ही नाकाबंदीमध्ये आहे आता.
चला चला.
सिद्धांत, आपण ठरवायचं आहे.
रुपा दीदीला टाकायला सांगा. दीदी, मरीन टाक ना मॅपवर,
मधी
मरीन लाईन.
का बरं?
अरे, ह्याला रस्ता नाही माहित.
पाणी भरले.
हो, तुम्ही नका खोलू चिखल याला. आवाज आहे. रात्रीचे रस्ते कळत नाहीत हे खरंय. आपण रिटर्न फिरलोय ना.
हे काय आहे? मंदिरात काय आहे हो?
स्टेशन आहे CST.
<laughs> नवीन आले मुंबईमध्ये म्हणून मुंबई फिरायला हिला घेऊन आले आम्ही गावावरून.
हे आले गावावर ना, यांचं गाव आहे लाडेगाव. हे लाडेगाववरून मुंबई पाहायला आलेले आहेत. गावाकडचे त्यामुळे त्यांना नॉलेज नाही काय नाही. ते CST स्टेशनला बोलतात मंदिर आहे. हे असे आहे आमचे, आणि आम्हाला बोलतात गावावरून आले. हाय स्पर्श,
हाय का डॅडी?
आयुष.
वाय तो.
डॅडीला हाय कर. बाबू आहे. बाबू कसं करतो? करतो बाबू. कसं हाक मारते मम्माला? इथे राहणारेच असतील ते. 2 वाजून 10 मिनिटं झालेत आणि आम्ही अजून गाडीतनं उतरलेलो नाही, अजून गाडीतच आहे.
सगळीकडे नाकाबंदी चालू आहे,
महालक्ष्मी आलं, महालक्ष्मी.
सगळीकडे नाकाबंदी चालू आहे सॅटर्डे मुळे.
त्यामुळे आम्हाला उतरायची परमिशनच नाही भेटली दिली.
हा ना, सगळे आम्हाला इथून तिथून हाकलायलेत.
हाकलायले.
बाई.
हाकलालेत काय हाकलालेत. रात्रीचे एकदम त्या ह्याला कसं बघायचं का?
ठेव नाही.
कसा कुणाला बघायचं तुला रात्रीचं?
कोणाला?
कसं बघायचं विचारते आणि कोणाला?
अरे काय त्या दुकानामध्ये स्टॅच्यू बघितले, त्याला बघून किती रात्रीचे घाबरतील.
आता आम्ही शिरलोय वरलीमध्ये. वरलीमध्ये कुठं? बीडीडी चॉल ना?
जांभोरी डीडी बाय.
बाई तू व्हिडिओ टाकतेस, कट कर बोलताना नंतर.
येस. का
बीडीडी चॉल नाही ग, बीडीडी चाळ आहे.
गावावरून आलेले बोलले.
गावावरून आलेल्या मॅडम जरा शिकायला लागलेले. बीडी डी डी डी. लेफ्ट साईडला सोनं दिसतो आज.
हा टॉवर बघ ना मम्मी, किती मोठा आहे.
100 किलोच आहे. सोनाचं दुकान मग कुठं गेलं इथलं? आईला मोडलं वाटतं ते.
तुला काय करायचं सोनाराचं दुकान?
अहो ते गौतम बुद्ध जरा दाखवायचंय.
आता कुठे दाखवणार?
आता कुठे दुकान
अहो बघायचं आहे का करायचं होतं.
एवढं रात्रीचे कुठं कुठं बसलेत बघ बाई.
आता वरळी करत करत आम्ही आलोय परेलला.
बरे नाही ग, एलपिस्टन.
एल्फिन्स्टन. हा
मगाशी काहीतरी करेक्शन केलेलं काय ग?
चॉल.
चॉल.
ती म्हणत नाही बीडीडी चॉल, मला बीडीडी चाळ बरोबर
चॉलच बोलतात.
चॉलच बोलतात मम्मी.
आहे, पण आपलं बरं चाललं बीडीडी चाळ, त्याला चॉल.
नाही ना, पण आम्ही शिकलेलो आहोत ना, आम्ही चॉलच बोलणार.
बरं नाश्ता कुठं मिळतो ते सांग.
आता बोल ना, नागोसाईची वाडी.
हा इकडे नागोसाईची वाडी आहे.
चाल. कशाची वाडी?
नागोसाईची वाडी
नागड्याची वाडी. ही कुठे नाश्ता कुठे मिळतो? चाल.
मला नाही माहिती हो,
पुढं पुढं
मम्मीला माहिती.
मम्मीला माहिती.
या मॅडम पहिल्या
आणि इकडे हा सर्कल, इकडे परेल, नाही एल्फिन्स्टन रोड, सॉरी.
बाई मला संध्याकाळी झोप बी पाहिजे का नाही?
Saturday Saturday
पोलिसाची गाडी आहे.
Saturday.
पोलिसाची गाडी इथंच होती.
घाबरलेलो का आज जाताना दीदी?
अरे तेव्हा काय नाही वाटलं, मी तर किती दिवस राहिली त्याच्या बरोबर दवाखान्यात.
गाडी घातली खरं, बाहेर काढायची कशी?
काय माहित.
धक्क्यालाच काय गेलं परवडेल. इकडे घ्या.
मग चला ना, आता झालाय टाइम ना धक्क्याचा, चला ना मग धक्क्याला.
तू इकडे कुठून आणलीस? मच्छी.
हा
मच्छी मच्छी
मच्छी मच्छी मच्छीच खायला जायचं इकडे.
मच्छीच गेला.
Fish fish fish.
ह्याच्यात कुठे दाखव, पुढे बघायचंय.
स्पर्श आहे भाऊचा धक्का. आपण घ्यायला आलेला फिश.
फिश घ्यायला आलायस ना तू? थांब, भाऊचा धक्का तर दाखवू दे.
फिश.
त्याला भाऊ दाखवा ना मच्छीवाला कोण?
फिश बघायची ना? ए फिश, मछली जल की रानी है.
कुठे?
शिप बघायचं, ship.
Ship ship.
Fish fish काढतात.
हिम्मत झाली म्हातारी.
तर ती एवढी माहिती आहे, ती काढली माहिती.
हो भाऊ,
1400 गेलं नाही, 1500ची कमी नाही.
दोन्ही दे थोडं भर, टोपली भर.
टोपली बाय भरताय, पण ते 1500ची कमी नाही बाई.
हा, देते, भर.
तर त्याला थोडी भर लाव रे देस.
हो भाऊ, भर.
ए, थोडी भर लाव देस, तो लाव लाव.
काय?
1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100.
चला, लागलं.
Bye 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 car.
Bye bye bye.
एवढी दारू घेतो माझा वाईस. चल, त्याचा हात घे, त्याचा हात घे.
तुला जरा इकडं घाल, अवघडण्यापेक्षा. होय गं?
काय?
इथे घालते का?
कधी भेटायचं?
आता अजून गेली पण नाही तरच कधी भेटायचं?
मामी, चला.
Bye bye.
Bye bye.
तुला कोण आहे?
हा.
त्याला इकडं घाल, इथं उशीवर डोकं.
सिद्धन उठून त्याला बाहेर तिकडे टाका ना.
म्हणजे तो इथं झोपत.
थांब, तिला जाऊ दे.
माझ्या मांडीवर पाय दे, पाय ठेव. सगळं इथं त्यामुळे बसता नाही मला.
नाईट आउट करणारे सगळे आता झोपलेत. नाईट आउट फिनिश, ताकद संपली. आता घरी जाऊन कडक कडक.